पाचोरा भडगाव मतदारसंघातील पाचोरा भडगाव तालुका माहीर आये हे सारी तांडेकर नायक, कारभारी, मुखिया, नानके मोठे व याडी भेनेन मार जय सेवालाल। कार्यक्रममा उपस्थित पेमा भाऊ राठोड, मोरसिंगजी नाईक, बद्री भाऊ राठोड, सदूभाऊ जाधव, संजयजी राठोड, लालचंद राठोड, नत्तू हरी बंजारी, दिलीप भागचंद पवार, गंगाराम राठोड, रघुनाथ राठोड, सदूभाऊ राठोड, लालचंद भाऊ राठोड, रंगलाल भाऊ जाधव, सदूभाऊ मांगू हिरा चव्हाण, पूनमचंद्र पवार, लक्ष्मण तवर, दिलीप राठोड, पूनमचंद जाधव, विजूभाऊ राठोड, योगेश पवार, मोतीलाल राठोड आणि ज्यांनी या गोर बंजारा समाजाचा कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं ते रामेश्वर पवार, राहुल राठोड, आमचे सहकारी, जे पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते संजय नाना, नितीनदादा तावडे, अझरभाई खान, विकास पाटील सर, PD अण्णा, खलीलदादा देशमुख, VS Patil sir, Harshal Patil, मंचवर उपस्थित सगळे रणजित पाटील, वासुदेव महाजन, भोलाप्पा, मनू हिरे, भाईदास पाटील, रफेद्दीन भाई, आमचे नालबंदीचे रफेद्दीन भाई खाटी, निमन दादा, सर्वच भडगाव आणि पाचोरा तालुक्यातून आलेले सगळे कार्यकर्ते आणि मित्रांनो, अतिशय मुखिया, कारभारी आणि आपल्या सगळ्या प्रमुख लोकांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आणि अनेकांच्या बोलण्यातून स्वर्गीय आप्पासाहेबांची आठवण देखील त्यांनी या ठिकाणी केली. काही मुखियांनी सांगितलं की मागच्या काळामध्ये जी धरणं झाली, या तालुक्याचा विकास झाला, तर स्वर्गीय केमबापू असतील, ओंकारआप्पा असतील, सुपडू अण्णा असतील, या पूर्वजांनी धरणं बांधली.
आज ती धरणं इतकी झाली की आपल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, पाचोरा तालुक्यामध्ये सिंचनाची व्यवस्था मोठ्या प्रमाणात झाली, शेतीला पाणी चांगल्या पद्धतीने मिळायला लागलं. आज जर ही धरणं झाली नसती तर हा पाचोरा तालुका जसा मराठवाडा दुष्काळी असतो तसा हा मतदारसंघ दुष्काळी म्हणून आजही राहिला असता. परंतु पूर्वजांनी भविष्याचा वेध घेऊन ही भली मोठी कामं केली आणि त्याचा फायदा आज दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या पिढीला या ठिकाणी होतोय. अनेक तांड्या वस्तीमध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना त्या काळात झाल्या. मला वाटतं 85च्या 90च्या काळामध्ये, नंतर 95 ते 2000च्या काळामध्ये मला माहिती आहे की अनेक गावांच्या तांडा वस्तीच्या पाणी पुरवठ्याच्या योजना आप्पासाहेबांच्या काळात, बापूसाहेबांच्या काळामध्ये झाल्या, नंतरच्या काळामध्ये आम्ही त्या पूर्ण केल्या. परंतु आता निवडणुका जवळ येत आहेत, आता कोणी त्याचं श्रेय घ्यायला पाहत आहे. आजकाल काही थोडेफार कामं आणले असतील आमदारांनी, ती निकृष्ट दर्जाची कामं करून आपल्याला सांगतायत की आम्ही मतदारसंघाचा विकास केला. उद्या 7 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आमदारांनी विकासावर बोलूया अशा पद्धतीचं काहीतरी मेळाव्याचं आयोजन केल्याचं मी ऐकलेलं आहे. विकासाचा हिशेब या मतदारसंघाचा मी देणार आहे अशा पद्धतीचे आवाहन त्यांनी केलं. मला त्या आमदारांना सांगायचं आहे की आधी तुम्ही या 5 वर्षाला मध्ये कमवलेल्या प्रॉपर्टीचा हिशोब द्या, जी संपत्ती कमवली त्याचा हिशोब द्या. आपल्या बगलबच्चांना 2 नंबरचे धंदे करून अवैध वाळू व्यवसाय असेल, अवैध वेगवेगळे मटका, जुगार, काय जे काही धंदे असतील अशा व्यवसायाला उद्योग म्हणून त्या कार्यकर्त्यांना लावून पोलिसांचा वापर, आशीर्वाद घेऊन या लोकांना कसं तुम्ही गुंडशाही प्रवृत्ती या शहरामध्ये, या परिसरामध्ये वाढवली त्याचा हिशोब दिला पाहिजे. काल परवा एका खेड्यावर मी गेलो, त्या ठिकाणी त्या लोकांनी सांगितलं की आम्हाला रात्र रात्र झोप लागत नाही, रात्र रात्र अवैधरित्या पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाच्या छाताड्यावर आम्ही तक्रार करून देखील हे वाळूवाले दारूच्या नशेमध्ये ट्रॅक्टर चालवतात. आम्हाला असं वाटतं की आमच्या घरामध्ये ट्रॅक्टर घुसून जाईल का काय, अशा प्रकारची मुजोरी आणि दादागिरी ह्या वाळूवाल्यांची या ठिकाणी झालेली आहे. मला आमदारांना सांगायचं आहे की याला आशीर्वाद कोणाचे आहेत? जर महसूल आणि पोलीस डिपार्टमेंटला तक्रार करून देखील कोणी ऐकत नसेल तर हे माफिया कसे तयार होत आहेत? काल परवा काही कॉलन्यांमधले लोक मला भेटले. सध्या देवीचं, सप्तशृंगी देवीचं, आपल्या याचं देवीचं जे काही घटस्थापना झालेली आहे, त्याच्या निमित्तानं काही लोक येतात मदत घ्यायला. त्यांनी मला सांगितलं, त्याच्यामध्ये काही तरुण वयस्कर मंडळी होती, काही तरुण मंडळी होती. ते म्हटले की सकाळी 5 वाजता आमच्या मुली, लहान मुलं सकाळी 5:30-6ला ट्युशन असते, त्या ट्युशनसाठी जायला निघतात, तेव्हा ठिकठिकाणी काही तरुणांचे टोळके नशेमध्ये या कॉलन्यांच्या परिसरामध्ये सकाळी 4-5 वाजेपर्यंत टेहळणी करीत असतात, रेती वाहत असतात, नशेमध्ये असतात. आणि म्हणून आम्हाला मुलांना सोडायला जावं लागतं, घ्यायला जावं लागतं. इतकी भीती पाचोरा शहराच्या लगतच्या काही भागांमध्ये या ठिकाणी झालेली आहे. मी आज स्वतः आज किंवा उद्या SP आणि DYSP PI यांना पत्र लिहिणार आहे की लोकांना आता वापरायला म्हणजे मुलांना ट्युशनला जायला सुद्धा केव्हा भरधाव ट्रॅक्टर अंगावर येऊन जाईल अशी भीती वाटायला लागलेली आहे. तर हे सगळं आता आपण काही इथे सगळे आलेले लोक ग्रामीण भागामध्ये राहतात, आपल्याला माहीत नाही की आमदारांनी अशा लोकांना, अशा व्यवसायांना प्रोत्साहन दिलेलं आहे की जे समाजामध्ये अवैध आहे. मग रेती असेल, दारू असेल, सट्टा असेल, जे काही असेल, याला प्रोत्साहन देण्याचं काम मागच्या काळामध्ये मी आमदार असताना हे जे आज आमदार आहेत किशोर पाटील यांनी त्या काळात आंदोलन केलं होतं पोलीस स्टेशनच्या समोर, काय ते पत्ता सट्टा पत्ता खेलो आंदोलन. आज त्यांच्या आशीर्वादाने सट्टा पत्ता खेलो उत्सव सुरू आहे आणि हे सगळं शहरातली जनता उघड्या डोळ्याने बघते. म्हणून तुम्ही शहराची काळजी करू नका. निश्चितपणानं शहरातला पाठिंबा भरघोस प्रमाणामध्ये आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
मला गोर बंजारा समाजाचा आप्पासाहेबांपासून तर माझ्या निवडणुकीपर्यंत अनेक निवडणुकांमध्ये अनुभव आला की नेहमी, आजही काही सगळी जुनी मंडळी बसलेली आहे, नावानिशी मी सांगू शकतो की ही मंडळी, मग त्यांची मुलं असतील, मग आता त्यांचे नातू असतील, म्हणजे दुसरी तिसरी पिढीपर्यंत काही लोक आमच्या वाघ परिवाराबरोबर कायम राहिलेले आहेत. पूर्वी एक कार्यकर्त्याला निष्ठा होती. एक काँग्रेस विचाराचा कार्यकर्ता, एक समाजवादी विचारसरणीतले आप्पासाहेबांच्या बरोबर घडलेले कार्यकर्ते, विचारांची लढाई कार्यकर्ते देखील विचारांनी गावागावामध्ये लढत होते. तेव्हा दोनच पक्ष होते, काँग्रेस आणि जनता पार्टी. नंतर आता वेगवेगळे पक्ष निर्माण झाले, वेगवेगळे नेते तयार झाले, एका एका पक्षाचे दोन दोन झाले, कुठे खुर्दुक बुद्रुक काय काय झालं आपण सगळं पाहिलं. आणि हे महाराष्ट्रामध्ये कोणी गेलं हे देखील आपल्याला माहिती आहे. असे दीड दीड वर्षाचे मुख्यमंत्री, अडीच अडीच वर्षाचे मुख्यमंत्री आपण बघतो आहोत. स्वर्गीय आपल्या महाराष्ट्राचे एक स्वाभिमानी नेतृत्व होऊन गेलं स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब किती वर्ष मुख्यमंत्री होते? किती? 12 वर्ष. किती तो काळ चांगला असेल. नंतरच्या काळामध्ये स्वरूपसिंग नाईक, सुधाकर नाईक राहिले बरीच वर्ष, मला वाटतं 4-5 वर्ष तेही होते. परंतु आता आपण बघितलं असेल, महाविकास आघाडी झाली, 2.5 वर्ष ते उद्धव साहेबांना संधी दिली पवार साहेबांनी, त्यांना 5 वर्ष सुद्धा काम या लोकांनी करू दिलं नाही. 2.5 वर्षामध्ये तोडफोडचं राजकारण केलं आणि पैशाचे आमिष देऊन हे खोक्यांनी हे आमदार फोडले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा जो ग्रामीण भागामध्ये काय ते साडी वाटप असेल, काही ते काही कार्यक्रम होत आहेत, हे सगळे खोक्यांचे पैसे आलेले आहेत. हे खोक्यांमधलं काहीतरी आपल्या मतांचा सौदा करून या माणसाने आपला मताचा सौदा त्या गुवाहाटीमध्ये जाऊन केला आणि त्या ठिकाणी प्रचंड अशी संपत्ती. म्हणून मी म्हटलं, उद्या ते विकासाचा हिशेब देणार नाही ते. त्यांनी माझं त्यांना चॅलेंज आहे की त्यांनी त्यांच्या आर्थिक संपत्तीचा हिशोब उद्या द्यायला पाहिजे की तुम्ही काय होतात. एक कॉन्स्टेबल माणूस एक राजीनामा देऊन येतो, त्याला नोकरीची गरज असते, नोकरी करतो. काका आमदार झाला म्हणून सक्रिय राजकारणात येतो आणि तो आज कोट्यावधीचा मालक झाला. आता आम्ही तर 57 पासून आमच्या घरामध्ये आमदारकी आली गेली, नगराध्यक्ष झालो आलो.
मी मागच्या मेळाव्यात देखील बोललो की हा हिशोब करा, आमच्याकडे इतकी आमदारकी मिळाली, एवढी आमदारकी तालुक्यामध्ये कोणालाच मिळाली नाही. ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व जास्त काळ या तालुक्यामध्ये आप्पासाहेबांनी केलं आणि शहरामध्ये जास्त कालावधीचं नेतृत्व मी या ठिकाणी केलेलं आहे, याच्यावर कोणीच केलेलं नाही. आणि म्हणून हा जो काही शहरातला काही ग्रामीण भागातला विकास दिसतोय, थोडाफार जो मागच्या काळात झाला तो आमच्या कार्यकाळात झालेला आहे. परंतु आज आमदारांना आम्ही आता खेड्यामध्ये जातो, ग्रामीण भागात जातो, लोकांना शेतमालाचा माल काढायला पांदन रस्ते नाही आहेत, बिकट अशी अवस्था आहे, ट्रॅक्टर जात नाही, बैलगाडी जात नाही, डोकळे सेंटरने माल आणावा लागतो. परंतु यांना नको तिथे काहीतरी वेगळे कामं करायचा उद्योग यांनी सुरू केला. केवळ चांगलं कमिशन मोठ्या कामामध्ये मिळतं म्हणून त्याच्यामध्ये यांना रस आहे. पण गोरगरीब जनतेची कामं जी गावामधली आज तांडा सुधार योजनेमध्ये आपल्या तांड्यांमध्ये किती पैसा आला तुम्ही मला सांगा. मागच्या 7-8 महिन्यापूर्वी पळसखेडा तांड्याची काही मंडळी माझ्याकडे आली होती. मी त्यांना सहज विचारलं की बाबा काय काही कामानिमित्त आलं होते, चर्चा करता करता चहा पिता पिता त्यांनी विषय काढला, म्हणजे भाऊ आमच्या गल्लीमध्ये गावाला ग्रामपंचायतीला पैसेच नाही, आमच्या सगळं चिखल गावामध्ये असतो. म्हणजे तुम्हाला तांडा वस्तीमध्ये काही पैसे मिळाले की नाही? ते म्हणले नाही, आम्हाला काहीच मिळालं नाही. मी त्यांना स्वतः बोललो की तुम्ही आमदारांकडे जा, त्यांना पत्र द्या की बाबा दुसरा कोणता निधी नका द्या, पण तांडा सुधार वस्ती म्हणून एक निधी आहे शासनाकडे, त्याच्यातून तरी तुम्ही पैसे द्या आणि आमचे हे रस्ते गटारी या ज्या आमच्या मूलभूत गरजा आहेत त्याचे कामं तरी करा, असं त्यांना मी सांगितलं. परंतु आपल्याला माहिती आहे किती तांडा वस्तीमधून आपल्या गावामध्ये किती पैसे आले आतापर्यंत. आतापर्यंत संपूर्ण मतदारसंघामध्ये तांडा वस्तीचे पैसे 10 वर्षामध्ये हा माणूस पूर्ण कुठेही एक रस्ता तुम्हाला दिसला नसता, अशी कामं होऊ शकली असती, परंतु या माणसाने केलं नाही. कारण की त्या कामांमध्ये काही त्यांना मिळणार नाहीये. तांडा वस्तीमध्ये समजा 5-10 लाखाचं कॉन्क्रिटीकरण दिलं तर तुम्ही काय देणार त्यांना? लाख रुपये. त्यांना लाख रुपयाने समाधान होत नाही. त्यांचे खिटे इतके मोठे झालेले आहेत की तिथे खोक्याशिवाय पैसेच बसत नाही. म्हणजे हजार आणि लाख आता विषयच राहिला नाहीये. इतक्या कोटीची कामे मंजूर करून आणली, तितक्या कोटीची कामे मंजूर करून आणली. आम्ही तर टोटलच मारतोय की तू कोटी सांग, आम्ही त्याची गुन्हेला करतो. हा गुन्हेल्याचा पैसा हा निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याकडे येणार आहे. मी म्हणणार नाही तुम्हाला घेऊ नका, कारण की तो पैसा कसा आलाय तुम्हाला माहिती आहे. त्या पैशाला तुम्ही घ्या, पण त्याला बी मतदान करणाऱ्यांना अशी फुली मारा.
आम्ही निवडणुका लढतोय. आप्पासाहेब पाच चार पाच पाच वेळा निवडून आले. मी स्वतः चार वेळा लढलो, एक वेळा निवडून आलो. आता ही सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा झाली. मोरसिंग भाऊ म्हणाले आघाडीचं तिकीट आणा. मोरसिंग भाऊ, उद्या 4 वाजता तुम्ही स्वतः माझ्याबरोबर चला पुण्याला. पुण्याला तुम्ही चला. शरदचंद्रजी पवार साहेबांची भेट आहे, जयंत पाटील साहेबांची भेट आहे, तुमचीही भेट घालून मी घेतो. मालकरजी कुठे आहेत? ते तुम्ही पत्र टाकलंय मला, मोरसिंग बोलवही सोबत घ्या तुमच्या गाडीमध्ये. तुमच्या समोर साहेबांना तुम्ही सांगा की भाऊंना तुम्ही महाविकास आघाडीचे तिकीट द्या, कारण की उबाठाला जर ही जागा गेली ती निवडून येणार नाही. भाऊला जर दिली निवडून येईल असं तुम्ही जर सांगितलं तर कदाचित आपल्याला तिकीट मिळून जाईल. मला एक सांगा, आज इच्छुक भरपूर झालेले आहेत. पक्ष तीन तीन पक्षाची महायुती झाली, तीन तीन पक्षाची महाविकास आघाडी झाली. प्रत्येक पक्षामध्ये दोन दोन तीन तीन लोक इच्छुक असतात. आता आठ आठ नऊ नऊ लोक जर प्रत्येका म्हणजे तीन पक्षाचं म्हणजे किती, तीन तीन धरा, 9 लोक तिकडे इच्छुक, 9 लोक इकडे इच्छुक, तिकीट मिळणार आहे दोनच लोकांना. मग आता आपण जर समजा तुम्ही म्हणता तसं महाविकास आघाडीचे तिकीट मला नाही मिळालं आणि दुसरीकडे गेलं, समजा उबाठाला सुटली जागा किंवा त्यांना मिळालं, तर ती बाई निवडणुकीमध्ये फाईट देऊ शकते का? कशावरून फिक्सिंग होणार नाही? कारण की ते बहीण भाऊ आहेत, काही होऊ शकतं. बरोबर आहे काय? त्याला काय म्हणतात? नुरा कुस्ती, माहिती आहे ना? काय म्हणतात? नुरा कुस्ती. म्हणजे आपसात माझ्या गावात कुस्त्या होत्या काल, मी काल तिथे गेलो, ते म्हणे वा आम्ही इतक्या लांबून आलो, आमच्या कुस्त्या लावल्या नाही, आमच्या कुस्त्या लावल्या नाही. मी त्या लोकांना म्हटलं कर बाबा यांचं काहीतरी कुस्त्या लावा, यांना बक्षीस द्या. म्हणजे भाऊ हे नुरा कुस्तीवाले आहेत सगळे, जे आपसामध्ये अर्धे अर्धे वाटून घ्यायचे, तसं त्यांचं आहे. तुम्ही महाविकास आघाडीला जागा सोडा म्हणतात, बरोबर आहे, आमचाही प्रयत्न आहे. उद्या माझी भेट आहे, माझी भेट झाल्याबरोबर मी फोटो टाकेल साहेबांची भेट झाल्यावर. पण ही नुरा कुस्ती आहे, ही केव्हा थांबून जाईल इथं नेम नाही. आणि म्हणून या खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल तर तेच नको. काही उमेदवार आलेत, तुम्ही ते बॅनर पाहिला असेल, ते म्हणतात की आमचं ठरलंय. काय आमचं ठरलंय? मला त्यांना असं सांगायचंय की जनतेला ठरवू द्या.
मी तर तेच सांगतो, जनतेला ठरवू द्या. आता त्यांचं ठरलं असेल तर तुम्हाला लख लख लाभो, त्यांचं जर ठरलं असेल तर मग जनतेकडे जाताच कशाला? मी तर जनतेचा उमेदवार आहे, पक्षापेक्षाही जनतेचा उमेदवार मला व्हायला वाटेल. पक्ष तर शेवटी लागतो, मोठ्याचे ज्येष्ठांचे आशीर्वाद लागतात. मी त्यासाठी तयार आहे, मी प्रयत्न करतो आहे, परंतु शेवटी यश नाही आलं तर मोरसिंग भाऊ, तुम्ही 95ला तुमचा गट आमच्याशी जुळलेला नव्हता, परंतु तुमचा गट त्यावेळेस पारोळ्याला जुळलेला होता आणि तुम्ही देखील त्यावेळेस चष्म्याला मतदान केलेलं आहे, बरोबर आहे की नाही? चष्मा 95ला भास्कर आप्पा आणि इकडे ओंकार आप्पा, बरोबर आहे का? या जिल्ह्यामध्ये दोन आप्पा अपक्ष निवडून आले होते 95ला अपक्ष. आणि म्हणून पक्षाने जर एखाद्या वेळेस चुकीचा निर्णय झाला असेल पक्षाकडून तर ते दुरुस्त करण्याची जबाबदारी ही सगळी आपल्या जनतेची असते आणि ती जनतेने करावी अशी अपेक्षा मी आपल्याकडून या ठिकाणी ठेवतो. आपण ठरवायचं. शेवटी पक्षवाले काय म्हणतात की आता आमचा नाईलाज आहे, आपल्याला उबाठालाही सोबत ठेवायचं आहे, काँग्रेसलाही सोबत ठेवायचं आहे, राष्ट्रवादीलाही सोबत राहिली पाहिजे, इकडे तीन पक्षांची तीच अडचण आहे. तर पवार साहेबांना एखाद्या वेळेस थोडासा निर्णय घ्यायला अडचण येईल, परंतु मतदारांना निर्णय घ्यायला कुठेही अडचण येणार नाही. आपल्याला माहिती आहे की काम करणारा माणूस कोण आहे, या मतदारसंघाची परिस्थिती काय आहे, या आमदारांची भाषा कशी झालेली आहे, आमदाराची गर्वाची भाषा झालेली आहे. अनेक कार्यकर्ते त्यांचेच, आपले नाही, त्यांचेच शिवसेनेचे कार्यकर्ते कधी कधी माझ्याजवळ येऊन सांगतात की आमच्या आमदाराची आता भाषा बदलली आहे. तर काय बदलली आहे, कोणती भाषा इथे यायला लागली त्यांना? नाही म्हणे, भाषा गर्विष्ठ झालेली आहे. गर्विष्ठ म्हणजे गर्व झाला आहे, गर्व, पैशांचा गर्व. आणि हा गर्व जो आहे ते उतरवण्याचं काम दर 5 वर्षांनी लोकशाहीने तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही हा गर्व उतरवू शकतात आणि ती जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर येईल. आपण मोठ्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलात आणि आज ह्या मेळाव्यामध्ये सगळेच नायक, प्रमुख, मुखिया सगळे या ठिकाणी आलेत, त्यांनी देखील मार्गदर्शन केलं आणि आपण एकत्रितरित्या ह्या वेळेस जे काही असेल, आघाडी झाली तर चांगलं आहे, आघाडी झाली तर निश्चितपणानं तुतारी घेऊन आपल्याकडे मतदान मागू, नाही झालं तर मग ते एक चिन्ह शोधू, कुठंतरी चिन्ह मिळालं त्या चिन्हावर आपल्याला तर ते जे काही चिन्ह मिळेल ते घेऊन आम्ही स्वतः आपल्या वस्तीमध्ये त्या ठिकाणी प्रचाराला येऊच. चिन्ह आपल्यापर्यंत येईल. जर तिकीट मिळालं तर तुतारी राहील, नाही मिळालं तर जे काही चिन्ह मिळेल त्याचे आशीर्वाद आपल्याला द्यायचे आहेत. मी आपल्याला आश्वासित करतो की प्रत्येक तांडा वस्तीमध्ये चांगली कामं, दर्जेदार अशी गटारी, रस्ते, पाणीपुरवठा, जी काही आवश्यक सेवा आहे ते देण्याचं काम माझ्या माध्यमातून निश्चितपणाने केलं जाईल. एवढी ग्वाही या निमित्ताने देतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.